भंडारा जिल्ह्याच्या चांदपूर येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना दिला जातो मुदतबाह्य शालेय पोषण आहार. विद्यार्थ्यांच्या जीवाशी शिक्षकच खेळ करत असल्याचा आलय तपासात समोर. तुमचं मुलं जर जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेत असतील तर ही बातमी तुम्ही नक्की बघा, कारण तुमच्या मुलांना ताटात मुदतबाह्य पोषण आहार तर दिला जात नाही ना? होय, आम्ही असं का बोलतोय ही बातमी नक्की पहा. भंडारा जिल्ह्याच्या चांदपूर गावातील जिल्हा परिषद शाळेत धक्कादायक वास्तव्य समोर आलं आहे. शाळेत विद्यार्थ्यांना मुदतबाह्य पोषण आहार विद्यार्थ्यांच्या ताटात दिला जात आहे. याची माहिती शाळा व्यवस्थापन समितीला मिळताच या संदर्भात तुमसर पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली. गट शिक्षण अधिकारी यांनी चौकशी करत तसा अहवाल जिल्हा परिषद शिक्षण विभागाला पाठवला. तर आता या संदर्भात चांदपूर गावातील शाळेच्या मुख्याध्यापिका यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून चौकशी अंती कारवाई केली जाईल असे शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले आहे.
गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती तुमसर यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चांदपूरच्या प्रकरणाचा चौकशी अहवाल कालच प्राप्त झालेला आहे. त्या चौकशी अहवालाचा अभ्यास करून संबंधित मुख्याध्यापिकेला आम्ही या ठिकाणाहून कारणे दाखवा नोटीस देऊन त्यांचा खुलासा घेऊ आणि त्यानंतर सदर प्रकरणामध्ये नियमानुसार जी योग्य ती प्रशासकीय कार्यवाही आहे ती जिल्हा स्तरावरून करण्यात येईल.
गोरगरीब लोकांच्या मुलांना शाळेत दुपारी मध्यान्ह भोजन म्हणून शालेय पोषण आहार दिला जातो. मात्र हाच पोषण आहार विद्यार्थ्यांच्या जीवावर उठला आहे. त्यामुळे आता काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष वेधून आहे.